साडेपाचशे वर्षांच्या संघर्षानंतर प्रभू श्रीरामांचे मंदिर निर्माण झाले आहे. लाखो हिंदूंचे स्वप्न पूर्ण झाले आहे. प्रभू श्रीराम हे सर्वांचे आदर्श आहे. प्रभू श्रीरामचंद्र एक पत्नी एक वचनी, प्रजाहित दक्ष, धर्मरक्षक राजा होते. प्रत्येकाने प्रभू श्रीरामांसारखे आदर्श जीवन जगावे. अयोध्या येथे भव्यदिव्य असे राम मंदिर पाहून सर्व भाविक मंत्रमुग्ध झाले आहेत. प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी रामभक्तांनी मोठ्या संख्येने यावे. श्रीराम जन्मभूमी हिंदूंची पवित्र यात्रा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अयोध्या व काशीधाम येथे मंदिर मार्ग प्रशस्त करून भाविकांना मोठ्या प्रमाणात सुविधा निर्माण केली आहे. तसेच सर्व यात्रेकरूंची यात्रा सफल व होण्यासाठी रस्ते व रेल्वे सुविधा निर्माण केली आहे, त्यांचे अभिनंदन करतो, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे ओबीसीचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी केले आहे. अहिल्यानगर येथे एकसष्ट यात्रेकरूंनी अयोध्या धाम व काशी विश्वेश्वर धाम यात्रेचे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात प्रभू श्रीरामांचे व काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. रामभक्तांनी अयोध्या येथे प्रवेश करताच जय श्रीरामचा नारा दिला. प्रभू श्रीरामांच्या बालरूपाचे दर्शन घेऊन भाविक मंत्रमुग्ध झाले. अतिशय भव्य दिव्य असे प्रभू श्रीरामांचे मंदिर पाहून सर्वांच्या डोळ्याचे पारणे फिटले. न भूतो न भविष्यती असा दर्शनाचा सोहळा रंगला होता. प्रभू श्रीरामांच्या दर्शनानंतर हनुमानगढी, कनकमहल, दशरथ महल, शिप्रा घाट येथे गंगा आरती तसेच श्री काशी विश्वेश्वर मंदिर, श्री कालभैरव मंदिर, श्री ढुंडी विनायक गणपती मंदिर, श्री माता अन्नपूर्णा मंदिर, श्री संकटमोचक हनुमान मंदिर, श्री महामृत्युंजय मंदिर, राजा हरिश्चंद्र घाट, छत्रपती शिवाजी महाराज घाट, अहिल्यादेवी होळकर घाट, राजा महाराणा प्रताप घाट, मणिकर्णिका घाट असे सुंदर घाटाचे दर्शन घेतले. श्री काशी विश्वेश्वर येथील गंगा घाट येथील महाआरतीने सर्व घाट उजळून गेला होता. अतिशय सुंदर व आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शंखनाद, घंटानाद, मोरपीस फिरवून पंचारती करण्यात आली. घाटावरील गंगा आरतीने सर्वांचे डोळे दिपले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ओबीसीचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर, प्रकाश इवळे, विनोद पुंड, चंद्रकांत पुंड, नारायण इवळे, अरुण गाडळकर, मनोज भुजबळ, रोहित पठारे, निनाद गायकवाड, सूर्यकांत कांडेकर, रमेश शेरकर, पोपट शिंदे, इंजिनियर बास, बाबासाहेब ससाने, माजी नगरसेविका सुनंदाताई भुजबळ, ताराबाई शिंदे, विजया भांबरकर, शीतल भुजबळ, सुरेखा वाघ, वैष्णवी कराळे, जयश्री सातपुते आदी उपस्थित होते. यात्रेचे उत्कृष्ट नियोजन नाना सावंत आणि भक्तीताई साळवी, विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते यांनी केले होते.
अयोध्या धाममधील.
प्रभू रामचंद्रांचं भव्य दिव्य रूप याचं दर्शन झालं आणि सर्व मंत्रमुग्ध होऊन गेलेत. कारण या ठिकाणी पाचशे वर्षापूर्वीचा जो कलंकित इतिहास होता तो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा पुसून काढला आणि हिंदू भक्तांना हे दर्शन आज पवित्र दर्शन सर्वांना लाभत आहे. अहिल्यानगरमधील प्रभू श्री रामचंद्र भक्त अयोध्या धाम आणि काशीधाम या यात्रेसाठी एक मार्चला निघून तीन मार्चला काशीधाम येथे सर्व महाविश्वेश्वराचे दर्शन घेतले, गंगा आरती केली आणि गंगेच्या काठी सर्व घाट, महाराणा प्रताप घाट, छत्रपती शिवाजी महाराज घाट, हरिश्चंद्र परत घाट, मणिकर्णिका घाट असे अनेक घाट सर्व भाविकांनी या त्या घा घाटाचं दर्शन घेतलं आणि काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊन आज आम्ही अयोध्या धाममध्ये प्रभू रामचंद्राच्या जन्मभूमीमध्ये या ठिकाणी सर्व दर्शन घेतलं आणि आज कनक महल आणि दशरथ दशरथ महल अनेक तीर्थस्थळ, गंगा, शौर्य नदी गंगा सर्व दर्शन घेऊन श्री रामचंद्र भक्त पूर्ण प्रसन्न उत्साही झाले. हे असं दर्शन आयुष्यामध्ये प्रत्येक नागरिकांनी आणि हिंदूंनी हे घेतलं पाहिजे, कारण हा आनंद हा वेगळाच आनंद आहे. या सर्व या सुखसुविधा अयोध्या नगरीमधील माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीराज यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो का या ठिकाणी सर्व नागरिकांना आणि भाविकांना चांगल्या शुभेच्छा दिल्या आणि चांगले रस्ते बनवले, चांगल्या कुठला त्रास होत नाही भाविकांना.
मी वैष्णवी वसंत कुंभार, मी पुण्यामधून आले. मला खरं तर हा दर्शन मी माझ्या मम्मी पप्पांसाठी केलं होतं, पण या दर्श दर्शन करताना एवढा भारी अनुभव आला की सांगताच येत नाही. मी फक्त ठरवलं होतं की दर्शनासाठी जायचं, पण एक प्रवासामध्ये एवढे भारी लोक भेटले, त्यांचा अनुभव भेटला, विचार भेटले वेगवेगळे की नाही.
अयोध्येमध्ये तर गेल्यावरती न भूतो न भविष्यते असा तो सोहळा होता. दर्शन घेताना, प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेताना अक्षरशः प्रत्येक भाविक भक्तांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले. एवढ्या वर्ष देव आपला कुटीमध्ये राहत होता. मोदीजींना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. इथे कोणत्या पक्षाचा उल्लेख करणार नाही मी, पण मोदीजी एक व्यक्ती म्हणून त्यांनी खूप देवदेव धर्माचं काम खूप चांगल्या पद्धतीने करतात. ते अयोध्येत एवढ्या छान पद्धतीचं मंदिराचं भव्य दिव्य असं काम चालू आहे. पुढच्या चार ते पाच वर्षात पूर्ण काम झाल्यानंतर पण आपण सर्व भाविक असेच यात्रेला येणार आहोत. प्रभू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.